अगदी वेळेवर अचानक पाहुणे येणारे हे समजले तर काय स्वयंपाक बनवायचा, तर कमी वेळेत आणि झटपट होणारा स्वयंपाक आज मी बनवत आहे. सर्वात आधी कुकरमध्ये तेल घालायचं आहे, दालचिनीचा तुकडा, लवंग, मिरेपूड, थोडंसं जिरं आणि तमालपत्र घालून धुतलेले तांदूळ त्यामध्ये घालायचे आणि व्यवस्थित मिक्स करून पाणी घालून चवीनुसार मीठ घालायचं आहे. कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या, म्हणजे आपला एक बाजूला भात तयार होतो. नंतर खलबत्त्यामध्ये अख्खं धणं, थोडंसं जिरं घ्यायचं आहे, दोन्ही पण जाडसर कुटून घ्यायचे. जाडसरच आपल्याला ठेवायचे, जास्त बारीक करायचं नाही आहे. त्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. खलबत्त्यामध्ये अर्धा इंच अद्रकचा तुकडा, पाच ते सात लसूण पाकळ्या, छान सगळं दोन्ही बारीक कुटून घ्यायचे, पेस्ट बनवून घ्यायची. त्यानंतर कढईमध्ये तेल घालायचे, तमालपत्र घालायचे आणि बारीक चिरलेला kanda घालायचा आहे. या ठिकाणी मी दोन मध्यम साईजचे कांदे घेतलेत, बारीक चिरलेत आणि ते तेलामध्ये परतायला घातलेत. kanda परतत असतानाच त्यामध्ये थोडंसं हिंग घालायचे. कांद्याला गुलाबी रंग आला की त्यानंतर त्यामध्ये आपण जे जिरे आणि धणे कुटलेले होते ते घालायचे, छान परतून घ्यायचे. त्यानंतर बारीक चिरलेला एक मोठा टोमॅटो घेतलाय, तो त्यामध्ये घातलाय आणि दोन्ही छान मिक्स करून घ्यायचे. आता या ठिकाणी टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी kanda टोमॅटोवर झाकण ठेवायचे आणि थोडा वेळ वाफवून घ्यायचे. त्यानंतर खलबत्त्यामधून आपण कुटून घेतलेलं अद्रक आणि लसूणचं जे वाटण आहे, जी पेस्ट आहे ती घ्यायची आहे, ती kanda टोमॅटोमध्ये घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचे, सगळं मॅश करून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. तर इथे मी गरम मसाला घातला आहे, आपल्या आवडीचा कुठलाही मसाला तुम्ही घालू शकता. गरम मसाला घालायचा आहे, हळद घालायची आहे आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला उकडलेले बटाटे हवेत. चार बटाटे उकडवले होते, त्यातले दोन बटाटे कुस्करून घालायचे, चवीनुसार मीठ घालायचे आणि आवश्यकतेनुसार पाणी घालायचे आणि उरलेल्या उकडलेल्या दोन बटाट्यांचे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि ते कढईमध्ये आपल्याला भाजीत घालायचे. याने काय होणार आहे, कुस्करलेल्या बटाट्यांमुळे आपल्या या बटाट्याच्या भाजीला घट्टसरपणा येणार आहे आणि बटाट्याच्या तुकड्यांमुळे भाजी खाताना आपल्याला बटाट्याचे चंक्स लागणार आहेत. यानंतर आता आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्या, एकदम मस्त चवदार अशी puri बनवायची आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये पीठ घ्यायचं आहे, बरं मैदा आणि गव्हाचं पीठ असं दोन्ही घ्यायचं आहे. जेवढं आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत तेवढाच मैदा घ्यायचा आहे, दोन्ही समप्रमाणात घ्यायचे आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं जिरं आणि ओव्याची पूड करून घेतलेली ती घालायची आहे आणि छान पाणी घालून पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, घट्टसर असा गोळा मळायचा आहे.
आणि हा पिठाचा गोळा आपल्याला पंधरा ते वीस मिनटं किंवा जास्तीत जास्त अर्धा तास एवढा वेळ आपल्याला तो झाकून ठेवायचा आहे. एक बाजूला आपली भाजी होते, थोडंसं पाणी जास्त आहे भाजीमध्ये तर आपल्याला पाणी आटू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी बटाट्याची भाजी झालेली आहे. त्यावर हिरवीगार अशी कोथिंबीर घालायची आहे. आपण ही भाजी पुरीसोबत खाणार आहोत, त्यासाठी ह्या भाजीची कन्सिस्टन्सी या प्रमाणात हवी आहे जशी मी व्हिडिओमध्ये दाखवली आहे. पीठ भिजून पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत. आता आपण या भिजवलेल्या पिठाच्या मस्त पुऱ्या बनवणार आहोत. त्यासाठी छोटे छोटे सारखे असे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि एक एक गोळा आपल्याला तेल लावून लाटून घ्यायचा आहे. कोरडं पीठ वापरायचं नाहीये. puri लाटताना जर कोरडं पीठ वापरलं तर तेलामध्ये ते पीठ जळतं आणि तेल हे काळं होत जातं. त्यासाठी आपण puri लाटताना कोरडं पीठ वापरणार नाही, त्याऐवजी आपण तेल लावणार आहोत आणि मग गोळा लाटणार आहोत. बरं, puri लाटताना मध्यम अशी लाटायची आहे, म्हणजे जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. पातळ लाटली तर ती फुलणार नाही. puri जर जाड लाटली तर ती puri फुगेल, पण ती खूप खायला जाड लागेल. त्यासाठी आपल्याला मध्यम अशी puri लाटून घ्यायची आहे. जर नाहीच जमलं, एक मोठी चपाती लाटून घ्यायची आणि छोट्या एका डब्याने त्या कट करून घ्यायच्या. अशा पद्धतीने आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. या पिठामध्ये जी ओवा आणि जिऱ्याची पूड घातली त्यामुळे पुरीची चव एकदम अफलातून अशी लागते आणि खायला एकदम छान लागते. काही जण ओवाही घालता नुसता, पण जर फक्त ओवा घातला तर puri तळतानाही फुटू शकते. त्यामुळे जर ओव्याची थोडीशी पूड करून घेतली आणि त्यासोबतच जरा जिऱ्याची पूड घातली की पुरीला छान चव येते आणि puri खायला खूप छान लागते. आपलं जेवण रेडी आहे. तर आता आपण जेवणाचं ताट वाढून घेणार आहोत. त्यासाठी एका डिशमध्ये मस्त अशी आपली बटाट्याची भाजी घेणार आहोत. सोबतच भाजीची थोडीशी तरीही आपण भाजीत घालणार आहोत. मस्त अशा गरमागरम खरपूस अशा तळलेल्या पुऱ्या आहेत, त्या आपण ताटामध्ये भाजीसोबतच ठेवणार आहोत. सोबत आपण भात जो बनवला होता तो भातही आपण ताटामध्ये ठेवणार आहोत. सोबतच कांद्याच्या मस्त चकत्या कापलेल्या आहेत, गाजराचे उभे काप आहेत आणि लिंबाच्या फोडी, एवढं सगळं आपण ताटात ठेवणार आहे. त्यामुळे ताट एकदम छान आणि रंगीबेरंगी असं दिसणार आहे. तोंडी लावण्यासाठी आपण मस्त असं घरगुती awalyache lonche ताटामध्ये ठेवणार आहोत. एकदम छान अशी चव जेवणाला येणार आहे. पदार्थ एकदम मोजकेच आहे तरीही आपलं जेवणाचं ताट भरलेलं वाटतंय आणि एकदम मस्त असं रंगीबेरंगी दिसतंय. एवढ्या छान पद्धतीने जर जेवणाचं ताट वाढून दिलं तर खूप छान आणि पोटभर असं जेवण जाणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज आपल्या Happy Minds YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.